अहमदनगर जिल्हा परिषद समोर लक्षवेध आंदोलन सामाजिक कार्यकर्ते दिलीप कोकाटे ग्रामपंचायत चिचोंडी पाटील तालुका जिल्हा अहमदनगरचे सरपंच श्री शरद खंडू पवार यांचे अतिक्रमण हटवणेबाबत आंदोलन वीस वीस पासून पाठपुरावा करू नये प्रशासन गप्प का विषय चिचोंडी पाटील येथील स्मशान भूमीतील प्रवचन ओटा येथील खाजगी फलक काढणेबाबत चौकशी समिती यांनी सादर केलेला चौकशी अहवाल दिनांक तीन दोन तोन दोन हजार वीस उपरोक्त संदर्भित नमूद केलेल्या ग्रामपंचायत चिचोंडी पाटील तालुका नगर येथील चौकशीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या चौकशी समितीने दिनांक तीन दोन दोन हजार वीस रोजी चौकशी अहवाल सादर केलेला आहे सदर चौकशी अहवालातील मुद्दा क्रमांक तीन अन्वय चिचोंडी पाटील येथे स्मशानभूमी अंतर्गत प्रवचन ओटा व ओटा बांधकाम करण्यात आलेला आहे सदर बांधकाम सन दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये ग्रामनिधी मधून करण्यात आलेला आहे सदर बांधकामावर ग्रामनिधी मधून रक्कम रुपये सत्तेचाळीस हजार खर्च करण्यात आलेला आहे तथापि सदर बांधकामाचे मूल्यांकन दप्तरी आढळून आलेले नाही या बांधकामाचे मूल्यांकन प्राप्त करून घेऊन पंचायत समिती कार्यालयात तात्काळ सादर करण्यात यावे प्रवचन नोटा बांधकामावर पत्र्याचे शेडचे बांधकाम तत्कालीन उपसरपंच श्री शरद पवार यांनी केल्याचे नमूद केले व कामावर तत्कालीन उपसरपंच यांनी स्वखर्चाने काम केले बाबतचा फलक लावलेला आहे सदर फलक तात्काळ काढण्यात यावा व केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयात सादर करावा प्रतिनिधी आयनुल शेख एटीव्ही न्यूज नगर दिलीप राम भाऊ कोकाटे मुक्काम पोस्ट चिचोंडी पाटील तालुका नगर जिल्हा आल्यानगर आमचे चिचोंडी पाटील येथे आमचे आत्ता विद्यमान सरपंच आहे त्यांनी दोन दो दोन हजार एकोणीस साली प्रवचन वाटा होता त्याचे शासनाच्या पैशांनी सत्तेचाळीस हजार रुपयाचं काम केलेलं आहे परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की मग ते आम्ही खाजगीमध्ये केलं आहे आणि त्याच्यावर प्रवचन वाट्यावर त्यांनी त्यांच्या नावाच्या पाट्या लावल्यात त्या काढून टाकाव्यात असं त्यावेळेसच्या बी ओ साहेबांनी दोन हजार वीसमध्ये आधीच केलेलं आहे परंतु त्या पाट्या अद्याप काढलेले नाहीत आणि दुसरं असं आहे त्यांच्या घराच्या त्यांच्या जोरा आता बंगला आहे बंगल्याच्या पश्चिमेस जिल्हा परिषदमार्फत रस्ता केलेला आहे त्या रस्त्यावर त्यांनी स्वतःचे खाजगी दावण बांधून त्याच्यावर जनावर जनावरे बांधून ते रस्त्याला अडथळा करतात ती दावण बी त्वरित काढण्यात यावी आणि नगर जामखेड रोडवर एस टी स्टँड शेजारी एक सार्वजनिक रस्ता होता त्या रस्त्यावरती त्यांनी शहीद महेंद्रकुमार नाकुल यांचा एक फोटो आणि रामराव दादा पवार हे हाडाचे वैद्य होते त्यांच्या नावाचे दोन फोटो लावून तिथं ग गणेश गणपती बसवला हो आणि गण गणित विसर् विसर्जन झाल्याच्या नंतर तिथं शेट ठोकून हरिओम रिअल इस्टेटचं ऑफिस टाकून अतिक्रमण केलेले आहे आणि त्यांच्या बंगल्याच्या पूर्व बाजूने नांदूर रस्ता आहे नांदूर रस्त्यावरती पण कॉन्क्रीट ते टाकून त्याच्यावरती त्यांचे स्वतःचे टॅक्टर वगैरे लावून रस्त्याला अडथळा निर्माण करतात अतिक्रमण करतात तर हे सगळं अतिक्रमण काढण्यात यावं एवढीच हो, आमची मागणी आहे